वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण संकष्टी चतुर्थी उपवास करत असतो, पण हा उपवासाची सुरुवात आपल्याला कधी करायची आहे किंवा ज्या माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्यांना संकष्टी चतुर्थी उपवास करायचा आहे तर तो कधीपासून करावा, तसंच अंगारकी संकष्टी म्हणजे नेमकं काय आणि हे व्रत कसं करावं या संदर्भात या व्रताची कथा सुद्धा या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत मैत्रिणींनो.
मैत्रिणींनो, येत्या 25 जून 2024 म्हणजेच मंगळवारी येते अंगारकी चतुर्थी. तर या अंगारकी चतुर्थी व्रत कसं करावं, तसंच हे व्रत तुम्ही जर तुमच्या मनामध्ये कोणती इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी करणार असाल तर संकल्प कसा करावा आणि या व्रताची कथा काय आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा व्रत किंवा हे उपवास कसा करावा त्याची माहिती सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते या ठिकाणी, आणि या दिवशी कोणकोणत्या गणपती बाप्पांच्या सेवा करायच्या हे सुद्धा आपण पाहूयात.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, लक्षात घ्या, उद्या येणारी मंगळवारी जी संकष्टी चतुर्थी आहे ही या वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
अंगारक योग आल्यामुळे आपल्याला काही मनोकामना, इच्छा पूर्ण व्हाव्या अशा वाटत असेल तर आपण या दिवशी दिवसभर व्रत किंवा उपवास करायचा आहे. तर मैत्रिणींनो, का करायचा आहे अंगारकी चतुर्थीचा उपवास बघा, कारण या दिवशी ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी कित्येक सहस्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात आणि त्यामुळे आपण जर उपवास केला ना तर त्या पुण्यलहरींचा आपल्याला निश्चितच फायदा होतो. असं अनेक गणपतीची जी उपासना करणारे, आराधना करणारे थोर साधक होते, भक्त होते, त्यांच्या अनुभवातून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणून या दिवशी आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपवास करायला विसरायचं नाही. जर तुम्हाला उपवास करता येणं शक्य नसेल, म्हणजे प्रत्येक संकष्टी करता येणं तुम्हाला शक्य नसेल, तर किमान वर्षातून दोनदा येणारी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी तुम्ही निश्चितच करायला हवी. यामुळे तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील. तर मैत्रिणींनो, या दिवशी आपण कोणता श्लोक म्हणायचा आहे आणि कशा प्रकारे गणपतीची पूजा करायची आहे ते पाहूयात. मैत्रिणींनो, काय करायचं बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. तर या दिवशी आपण सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपल्या घरातील जी गणपतीची मूर्ती आहे त्या मूर्तीला पाण्याने आणि पंचामृतानं स्नान घालायचं आहे. दूध, दही, मध, केळ आणि तूप असं एकत्र मिक्स करून आपण पंचामृत बनवून त्याच्या पंचामृतानं स्नान घालायचं आहे. त्याच्यानंतर शुद्ध पाण्याने परत स्नान घालायचं आणि अभिषेक करून घ्यायचा आणि अभिषेक करून झाल्याच्या नंतर आपल्या गणपती बाप्पांना देवघरामध्ये ठेवलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे जागा असेल तर दुसऱ्या पाटावरती गणपतीच्या मूर्तीची आपल्या स्थापना करून घ्यायची आहे. स्थापना करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला अक्षदा व्हायचे. ज्या जागेवरती आपण मूर्ती ठेवणार आहोत त्या जागेवरती सर्वप्रथम अक्षदा व्हायच्या. ओम गंगणपते नमः हा मंत्र मनामध्ये आपल्या म्हणत जायचा आहे आणि त्या ठिकाणी हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ही गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. या दिवशी तुम्ही उपवास करणं जर शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी खिचडी खाऊ शकता किंवा फळंसुद्धा खाऊ शकता. आता गणपतीची मूर्ती स्थापन केल्याच्या नंतर काय करायचं बघा. मूर्ती स्थापन केल्यानंतर आपण ज्याप्रमाणे लक्ष्मीची सेवा करतो बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या लक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णाची मूर्ती असेल तर तिला आपण कुंकुमार्चन ज्या प्रकारे करतो त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांना सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे किंवा कुंकवाचं पाणी बनवायचं आणि या पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालायचं. कारण आपल्या गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय असा रंग आहे, म्हणून आपण आपल्या गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी यासाठी या दिवशी कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. तसंच आपण पूजा करत असताना शक्य असेल तर लाल वस्त्र परिधान करायचं आणि पूजेला सुरुवात करायची. तर मैत्रिणींनो, जे तुम्ही पूजा करताना बसण्यासाठी आसन घेणार आहात ते सुद्धा या दिवशी तुम्ही लाल रंगाचंच घ्या. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला सिंदूर लावायचा आहे किंवा कुंकू लावलं तरीही चालेल. कुंकू किंवा सिंदूर लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असं जास्वंदाचं फूल, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल तुम्ही वाहू शकता. जर तुमच्याकडे जास्वंदाचं फूल नसेल तर कोणतंही फूल फक्त लाल रंगाचं असावं, ते असं फूल आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. तसंच 21 दुर्वांची जुडी जी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे आत्तापर्यंत, तर त्याप्रमाणे तुम्हाला 21 दुर्वांची जोडी बनवायची आहे आणि ही जुडी आपण गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायची आहे न चुकता या दिवशी मैत्रिणींनो. तसंच आपण जर आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी, प्रगती होण्यासाठी किंवा आपल्या मुलाबाळांचं व्यवस्थित चालावं यासाठी आपण जर या दिवशी व्रत करणार असेल तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प करत असताना तुम्हाला हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि दुर्वा आणि एक फूल घ्यायचं आहे आणि आपल्या गणपती बाप्पांना धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची, त्यांना स्नान घालून घ्यायचं, पंचामृतानं स्वच्छ जलानं अभिषेक घालून घ्यायचा कुंकू लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर देवबत्ती लावून दिवा लावायचा, बत्ती लावायची, धूप लावायचा आणि त्याच्यानंतर आपण संकल्प करायला घ्यायचं. अशा अक्षदा आणि दुर्वा आपण हातामध्ये घेऊन गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आणि त्याचबरोबर गणपती स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं. आणि त्याच्यानंतर ह्या आपण ज्या हातामध्ये अक्षदा घेतलेल्या आहेत त्या अक्षदा गणपतीच्या चरणी आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि आपली इच्छासुद्धा यावेळी आपल्या गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे मैत्रिणींनो. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी ही सेवा तुम्ही करायची आहे. आता तुम्हाला मी या ठिकाणी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे या अंगारकी संकष्टी चतुर्थी असं का म्हणतात या संकष्टी चतुर्थीला? तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये सहसा सर्व गणेश भक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास धरतात बघा. तर का आणि त्याचा उपवास कधी सोडतात तर चंद्रोदयानंतर. तर यंदा 25 जून 2024 मंगळवार या दिवशी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि चंद्रोदय रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी आहे. तर तुम्हाला जो काही तुम्ही उपवास केला आहे या दिवशी तो दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि जेव्हा चंद्राचं दर्शन होईल 10 वाजून 28 मिनिटांनी तेव्हाच हा उपवास सोडायचा आहे, तरच या व्रताचं फळ तुम्हाला मिळतं. म्हणून चंद्रदर्शन करून चंद्राला जल अर्पण करून त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून मगच आपण हा उपवास सोडायचा आहे. मैत्रिणींनो, हीच संकष्टी जेव्हा मंगळवारी येते ना तेव्हा आपण काय म्हणतो तिला अंगारकी चतुर्थी असं म्हणतो. तर यामागची कथा तुम्हाला मी सांगते. कृतयुगात अवंती नगरीत वेदवत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान गणेश भक्त होते आणि त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. या ऋषींकडून पृथ्वीच्या गर्भातून अंकाकर नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता. तो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा काय केलं, भरद्वाज ऋषींच्या स्वाधीन केलं होतं. तर ऋषींनी त्याचं उपनयन केलं, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन त्याला गणेशाची उपासनासुद्धा करायला सांगितलं. त्यानंतर काय होतं तर त्यानंतर हा जो मुलगा आहे तो अरण्यात जातो आणि अनेक सहस्र वर्ष तप करून भगवान गणेशांना प्रसन्न करून घेतो. आणि हाच तो दिवस म्हणजे मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा दिवस असतो मैत्रिणींनो. स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचं आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचं असं वरदान त्यांना प्रसन्न झालेल्या गणपती बाप्पांनी दिलं होतं. आणि या गणेशाने सुद्धा, यावर गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंकारिका या नावानं ओळखलं जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुग त्यांच्यातही वाटलं जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते ऋणमुक्त होतील. म्हणून अशा तुझं नाव अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम अकारका सारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ या नावे तुला ब्रह्मांडाच्या आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू ते स्थान सदैव अमृतपान करशील. त्यामुळे गणेशजीच्या या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणूनच प्रत्येक गणेश भक्तांनी प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास करणं जमत नसल्यास किमान अंगारकी चतुर्थीचा उपवास तर न चुकता करावा, कारण यामुळे 21 संकष्टी केल्याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळतं. म्हणून येणाऱ्या मंगळवारी संकष्टी चतुर्थीला तुम्ही निश्चितच अंगारकी चतुर्थीचा उपवास करायला विसरू नका. धन्यवाद.